तुला देसाईला नेईन.
नाही, पहिला कोणी किती अड्डे केले असतील? हा, बचपन आमचा यान गेला, आम्हाला आता साठ सत्तर वर्षे झालेत म्हणजे.
हा
जरी कोणी जरी पुकारला असेल, यो आपला पुराणा अड्डा असल्या कारणाने, बावन सावली मैदान जुना असल्या कारणाने जत्रा म्हणून लोक इथेच येणार.
अड्डा हा सावली मैदान बोलला आपला देसाई.
ठाणा रायगड पालघर कमिटी व आमचे आधारस्तंभ पंढरीशेठ फडके साहेब जे जेव्हा होते तेव्हा आम्हाला ते मोलाचं सहकार्य करायचे आमच्यासाठी.
क्षेत्रामध्ये ठाणे जिल्ह्याचा भरपूर मोठा असा नाव केला होता विष्णू शेठ पाटील पडलेगावचे. यांचा आज तुम्ही सर्जा बघू शकता. एक मुलापेक्षा जास्ती प्रेम त्यांनी या नंदीवरती केला होता. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. आज तुम्हा सर्वांना मी अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे. जर सव्वीस जानेवारी बोलला तर सर्वांच्या तोंडावरती एकच नाव येते, देसाई गाव. म्हणजे बैलगाडी प्रेमी, शर्यत प्रेमी यांच्यासाठी आज खुश खबर आहे का येत्या सव्वीस जानेवारीला देसाई bailgadi sharyati आयोजित करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही सर्वांनी आवर्जून या आणि मी तुम्हाला दाखवतो देसाईच्या अड्ड्याला कसं यायचं. पन्नास जास्ती पन्नास पेक्षा जास्ती वर्ष झालेला हा देसाईचा सव्वीस जानेवारीचा अड्डा आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्कीच सहभागी व्हा या अड्ड्यामध्ये. मित्रांनो, हा देसाई गाव म्हणजे या देसाई गावाच्या आतमधनं देखील तुम्ही जाऊ शकतायत ब- bailgadi sharyati अड्ड्यावरती. आणि तसंच पडलेगाववरनं देखील आहे, मी तुम्हाला दाखवतो पडलेगाववरनं देखील, तिथनं देखील तुम्हाला ट्रॅफिक नाही लागणार आहे. गावातनं जाण्यापेक्षा तुम्ही बाहेरून देखील जाऊ शकतात. तसंच तुमची नजर जाणार आहे देसाई गावच्या बलिराजावरती. तसंच तुम्हाला पुढे जायचं आहे मित्रांनो. तसंच आपले शालो हॉटेल देखील तुम्हाला नक्कीच माहिती असेल. शालो हॉटेलच्या पुढेच तुम्हाला जायचं आहे आणि मग तिथनं पुढे गेल्यावरती एक राईट येतोय पडले गावाचा, तिथनं तुम्हाला राईट मारायचा आहे. तुम्ही बदलापूर किंवा डोंबिवली या रोडने जर येत असाल तर तुम्हाला राईट मारायचा आहे हा पडले गावाचा. न जर तुम्ही पनवेलवरनं येत असेल तर तुम्हाला लेफ्ट मारायचा आहे. मिनिमम तुम्हाला आठशे मीटर पर्यंत सरळच यायचं आहे. पुढे येताच तुम्हाला असं सरस्वती मंदिर शाळा दिसेल, इथं तुम्हाला राईट मारला तरी तुम्ही अड्ड्यावरती जाऊ शकता आणि लेफ्ट मारून सरळ देखील तुम्ही अड्ड्यावरती पोहोचू शकता. सरळ गेला तर पार्किंगची व्यवस्था केलेली आहे चांगलीच. शाळेच्या पुढे आले का तुम्हाला असा समोरच तुम्हाला आई एकविरा धाबा दिसेल. आपला हा आई एकविरा धाबा आहे, तिथनं तुम्हाला राईट मारायचं आहे. सर राईट मारून तुम्ही सरळ इथे गाडी पार्क करू शकता. तुम्हाला गाडी पार्क करण्यासाठी एवढी सुविधा केलेली आहे बघा. तुम्ही इथे कुठेही गाडी पार्क करा या एरियात ना, तुम्ही इथनं गाडी ठेवून समोरच तुम्हाला अड्डा बघायला भेटणार आहे, आपल्या देसाईचा अड्डा. चला मित्रांनो, तुम्हाला असं छत्रपती शिवाजी महाराज मैदान दिसणार आहे आणि त्याच्या पुढे जसं तुम्हाला अड्डा बघायला भेटणार लेफ्ट साईडला. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय. तुम्ही बघू शकताय देसाईचा पारंपरिक म्हणजे भरपूर वर्षापासून हा अड्डा सव्वीस जानेवारी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आणि आता तुम्हाला पुढे गेल्यावरती मी दाखवेल देखील फाटी कशी आहे ती. आणि शैलेशदा, का बोलतो तू, कसा होईल आपला अड्डा या वर्षी सव्वीस जानेवारीचा?
या वर्षी तर जबरदस्त अड्डा होणार आहे. फुल नियोजन झाले, तयारी झाली भरपूर.
आणि आपल्या इथं कुठले कुठले बैल येणार आहेत, मोठे नंदी कुठले येणार आहेत?
सर्व आहे. मथुर येणार आहे, सोने येणार आहे, कॉकटेल येणार आहे, घाटावरून बकासूर येणार आहे, कॉकटेल येणार आहे, भरपूर येणार आहे.
जसं मी ऐकलं आहे बकासूर येणार आहे, तर नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील सव्वीस जानेवारीला कुठेही जाऊ नका, देसाईच्या अड्ड्याला नक्कीच तुम्ही व्हिजिट द्या. आणि आज सर्व तुम्ही बैलगाडी प्रेमी जेवढे असणार तेवढ्यांना तुम्हाला आज बघायला भेटणार आहे का काय सव्वीस जानेवारीचा अड्डा होणार आहे ते. तर आपली पाठी बघू शकता. आणि जो आपल्या देसाई गावाचे जे कमिटीने जे नियोजन करण्यात आलेलं आहे तर तुम्ही नक्कीच बघू शकता सव्वीस जानेवारीची तयारी किती जोरात चालू आहे देसाई गावाची. आणि तसंच आपले गेले टोटली काहीतरी फिफ्टी टू वर्षे कंप्लीट झाल्यात. आणि इथे देसाई गावची सर्व आमची कमिटी आहे, ते तुम्हाला आज मी त्यांना विचारणार आज कसं तुम्ही एवढी मेहनत घेतले का. बघा जसे मेन कुठल्याही कार्यात वर वरिष्ठ माणसं असल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, तर तसेच आमच्या गावातले काकाच आहेत. काका आपला कशी तयारी आज किती दिवस लागला टोटल आपल्याला हा आपली अड्डा बनवता बनवता?
महिन्याच्या वरती.
हा महिन्याच्या वरतीच झाले. तर तुम्ही बघू शकता पूर्ण गावाची एक एकी जोडलेला आणि केवढा भारी अड्डा बनवण्यात आलेला आहे. आणि तसेच आवर्जून तुम्ही देखील या. आणि आपल्या इथं कुठले कुठले बैल येणार आहेत तसेच आज इथे आपल्या या देसाईला सव्वीस जानेवारीच्या अड्ड्यात?
नक्कीच बैला तर सर्व टॉपची येणार आहेत. बकासूर येणार आहे, सर्जा येणार आहे, अ, संदीप बाईच्या जवळ जेवढी सहा टॉपची बैल आहेत आज- आजच्या तारखेत, ती सर्व आजच संदीपबाई येऊन गेले आपले अध्यक्ष. आणि मेन म्हणजे मुंबईला कधीच नाही नाही आलेला बैल म्हणजे कॉकटेल, कॉकटेलसुद्धा येणार आहे माझ्याकडे.
हां
राहुलभाईने मला आजच फोन केलेला आणि अ, राहुलभाईचा मथुरसुद्धा माझ्याचकडे आहे, माझ्या नावानेच पळणार आहे. म्हणून सर्व जी टॉपची बैलं आहेत, डी एस पीवाल्यांचे असतील, आकाश शेटचे असतील, म्हणजे जेवढे पण मेन मेन शेकडावाले आहेत तेवढे आपल्याच फाटीत येणार आहेत.
हां तेच मेन नामांकित बैल आपला मथुर झाला आणि तसेच सोन्या बैल झाला, जसं बकासूर येणार आहे का नाही अशी चर्चा आहे, पण काय येणार आहे का नक्की काय?
नक्की नक्की येणार आहे. कमिटीने आम्हाला शब्द दिलेला आहे. बुंगा पण येणार आहे.
तर बैलगाडी प्रेमीवाले तुम्ही नक्कीच या सव्वीस जानेवारीला कुठे काही असला तरी आमचा हा भरपूर वर्षापासून हा देसाईंनी राखलेला हा अड्डा आहे. आणि बाकी कुठे काही असलं तरी शेवटी देसाईचा अड्डा हा नक्कीच सव्वीस जानेवारीचा तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि कमिटी तुम्ही बघितली, सर्व कमिटी एकजुटीने काम करत आहेत. तसेच पारंपरिक देसाईचा अड्डा हा पुढे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. तसंच आपल्या अड्ड्याची पाणी करण्यासाठी आलेले आपले मिशी बैलाचे मालक सागर शेठ म्हात्रे, प्रवीण म्हात्रे.
अच्छा.
सागर शेठ, कसा असणार आहे आपला सव्वीस जानेवारीचं नियोजन? प्रवीण काय बोलू शकतो?
नियोजन तर खूप छान आहे आता.
एवढी मेहनत सर्व आहे, तुम्ही पण आज इथे आल्या. तसंच आकाश देखील बैलगाडा मालक आहे, भरपूर वर्षापासून या म्हणजे लहानपणापासून या क्षेत्रात आहेत ते. तर कसं वाटेल तुम्हाला आज आपला सव्वीस जानेवारीचा एवढा भारी सुंदर असं आयोजन होत आहे? हा काय बोलशील आकाश तू?
चालू आहे, चालू आहे, नियोजन चालू आहे.
नियोजन चालू आहे, तुम्ही बघू शकता.
हा, नियोजन चालू आहे. आता फाटी जरा वाढवायला घेतलेली आहे. फाटी शॉर्ट होती, आता रुंदवायला घेतली.
हो नक्कीच मित्रांनो, तुम्ही देखील आवर्जून सव्वीस जानेवारीचा अड्डा बोलला तर तुमच्या समोर येतोय देसाई गाव. भरपूर वर्षाची ही पारंपरिक एक आमचा हा सण आहे देसाई गावासाठी. आणि सध्या चालू आहे आज इथे मैदानाचं सर्व हे चालू आहे, काम चालू आहे. तुम्ही बघू शकता फक्त पाच दिवस बाकी आहेत. आता आज रेसलचे देखील तयारी चालू झालेली आहे. तर आता फक्त पाच दिवसच राहिल्यात, आतुर वाट बघत आहे सव्वीस जानेवारीच्या अड्ड्याची. तर आपला मित्र देखील आल्यात. भावंदो, तुम्ही कुठनं आल्या?
आगासन.
आगासनवरनं आल्या. आज कशासाठी आलता तुम्ही?
फेरा टाकायला बैलाचा.
बैलाचा फेरा टाकायला आलतो. कसं वाटतं तुम्हाला या फाटीबद्दल, तुम्ही काय बोलू शकता?
फाटी तर चांगलीच आहे आणि नियोजन तिकडे चांगला असतो, म्हणून आता सव्वीस जानेवारी आतुरतेने वाट बघतो मैदानाची, कधी एकदाची येते आणि शर्तीची क्रेज वेगळी असते इथं,
हम्म. नक्की नक्की. आणि सावली देखील आहे या झाडांच्या सावलीमध्ये नक्कीच प्रेक्षकांना देखील कुठल्याच गोष्टीचा उन्हाचा आणि कुठल्याच गोष्टीचा त्रास देखील होत नाही.
म्हणून त्या मैदानाचं नाव दिलं सावली मैदान.
सावली मैदान आवर्जून तुम्ही देखील सव्वीस जानेवारीला तुमचे देखील बैल पळणार आहेत का नाही? आपल्या बैलांची नावं काय नंदींची?
एकच म्हणजे आमचा शंभू म्हणून आणि वासरू घेतलंय, तर ते ट्रेनिंग चालू आहे याची, म्हणून फेरा टाकायला आणला आणि बघू चांगला पडला.
शंभू म्हणणे.
आता सव्वीस जानेवारी शर्यत करायचा इच्छा चालली आमचं.
चला नक्कीच नक्कीच तुम्हाला पण बेस्ट ऑफ लक. या तुम्ही सव्वीस जानेवारीला. किती जोरात तयारी चालू आहे तुम्ही बघू शकता. आता पायथ्यावर चालल्या तर काम बघू शकताय तुम्ही. देसाई गावाचे सर्व युवक किती मेहनत घेत आहेत. नयन मित्रांनो, खास करून जिथनं बैल सोडण्यात येते त्याला सुट्टी बोलतात. आज त्या सुट्टीजवळ आपण आलोय आणि तुम्हाला भरपूर असा रुंदीचा आणि एवढा लांब लचक अड्डा हा देसाईचा तुम्हाला सव्वीस जानेवारीला सावली मैदान म्हणजे देसाईचा तुम्हाला नक्की बघायला भेटणार आहे. ही फाटी देखील बघायला भेटणार आहे. आज तुम्हाला थोड्या टायमात दाखवतो मी सुट्टी आणि बैल जे सोडण्यात येणार आहेत तिथनं किती रुंद आहे जागा आणि कुठल्याही गोष्टीची दुखापत नंदीना होणार नाही अशी काळजी घेतलेली आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता किती बैलगाडी प्रेमींची उत्सुकता आहे. आज बैलाला ती रेसल देण्यासाठी इथे आलेले आहेत. आपला अड्डा रेडी होता होताच त्यांची सर्व तयारी चालू आहे रेसलची. मित्रांनो जिथनं बैल सोडण्यात येणार सुट्टी तुम्ही बघू शकता सुट्टीला किती पेस आहे आणि किती मोठा असा रुंदीचा हे बघायला भेटणार आहे आपल्याला. कमिटी सर्व सांगणार आहेत दादासा काकासा. तर दादा आपला किती पावलांचा हे अड्डा आहे आपला?
पाचशे पाचशे
पाचशे पावलांचा अड्डा आहे. आणि ही फाटी किती ला अशी रुंद?
तेरा फूट.
तेरा फूट फाटी आहे. आणि आपल्याला आता समज प्रत्येक गोष्टीला कार्य कुठलाही करायचं असल्यावर ते आपल्याला ज्यांचा सहभाग लागतो, तसेच आपले बैलगाडी प्रेमी, शर्यतीप्रेमीमधले आपले जे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्यामध्ये मोठे नाव आहेत, त्यांच्यात आपल्याला कोणाकोणाचा सहभाग भेटला आणि कसा काय?
सहभाग म्हणजे संदीप म्हणजे जेव्हा जेव्हा आमच्या शर्यतीनं कुठला तरी अडथळा असेल, आला असेल, कोणी नवीन अड्डे ठेवायचा विचार केला असेल, तेव्हा तेव्हा ठाणा रायगड पालघर कमिटी व आमचे आधारस्तंभ पंढरीशेठ फडके साहेब जे जेव्हा होते तेव्हा आम्हाला ते मोलाचं सहकार्य करायचे. आमच्यासाठी दुसऱ्यांशी वाद करून त्यांची समज घालून जबरदस्ती त्यांचे अड्डे कॅन्सल करून सव्वीस जानेवारीला कोणाचाही अड्डा ठेवून देत नव्हते. आणि एक दुःखाची गोष्ट का ते आज आपल्यात नाही आहेत, परंतु त्यांचा वारसा चालवणारे गुरुनाथ शेठ फडके त्यांच्यासारखा मार्गदर्शन, त्यांच्यासारखा सहकार्य आपल्याला करतात. आणि आज पंढरीशेठ फडके साहेबांचा पुण्यतिथीसुद्धा झाली नाही, पुढच्या महिन्यात बहुतेक आहे. आणि मुलं त्यांनी बैल काढली नव्हती घरातून.
आणि ते आपल्या अड्ड्याला विजिट पण त्यांनी दिली होती. या शेवटच्या अड्ड्याला आपल्या इथे येऊन पण गेले होते ते.
हो, शे शेवटचा अड्डा म्हणजे आपल्याच अड्ड्याला आलेले.
हा त्यां हा त्यांच्यासाठी. हा हा
आणि त्या अड्ड्याची अशी स्टोरी आहे का गुरुनाथ शेठ, मंगेश शेठ असतील, त्यांनी सांगितलेलं का आप्पा तुमची तब्येत खराब आहे, तुम्ही जाऊ नका. पण त्यांचं ऐकलं नाही आणि शेठ आपल्या अड्ड्याला आले. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे का त्यांची पुण्यतिथी नाही झाली, त्यांनी बैल कुठेच काढली नाही आणि पलवली पण नाही, तरीसुद्धा आपल्या अड्ड्यात सकाळी रेसलला त्यांची सर्व बैल येणार आहेत आणि स्वतः गुरुनाथ शेठ फडकेसुद्धा येणार आहेत.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, तुम्ही बघितलं आता की आपल्याला जे बैलगाडी क्षेत्रामधले एक नामांकित नाव आहे पंढरी शेठ फडके, त्यांचा देखील मोलाचा सहभाग तसा असाच. तसं तुम्ही बघू शकता आज आपल्यामध्ये जे नाही आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये ठाणे जिल्ह्याचा भरपूर मोठा असा नाव केला होता विष्णू शेठ पाटील पडलेगावचे, यां त्यांचा आज तुम्ही सर्जा बघू शकता. एक मुलापेक्षा जास्ती प्रेम त्यांनी या नंदीवरती केला होता. तर आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, तर नक्कीच कुठेतरी त्यांची आपल्याला एक एक हे भासणारच आहे. देसाई, मोठे देसाई संघाचे पॅकर सगळ्यांचे काय बोलता मा, झाली ना तयारी आपली जोरात? मित्रांनो जोश बघू शकता तुम्ही, आमचे देसाई गावचे सर्व युवक आज अड्ड्याच्या तयारीसाठी आलेले आहेत सर्व. हा ना, कसं वाटतं जल्लोष तुला आता पहिलेचा आणि आताच याजन
आता जे जे असं मला तरी वाटतं का जरी कोणी जरी पुकारला असेल, यो आपला पुराणा अड्डा असल्या कारणाने, बावन सावली मैदान जुना असल्या कारणाने हे जत्रा म्हणून लोक इथेच येणार.
अड्डा? हा, सावली मैदान बोलला आपला देसाई,
आणि जी जी मोठी मोठी बैलं आहेत इकडली तिकडली तेही इथे घा घाटावरनं सुद्धा अं, अं, यो आपला बकासूर येईल, भोंगार आणखीन तो चॉक चॉकलेट, हे सर्व बैल जे आहेत ना घाटावरली, ती इथेच उतरणार.
तेच बकासूर, भोंगा, भोंगाचा पण येणार आहे भरपूर. चॉकलेट काहीतरी आहे ना? हा,
जत्रा म्हणून इथे येणार आणि जत्रा पद्धतीनेच होणार.
नक्कीच. आपला देसाई गावाची शान बोललं तर सव्वीस जानेवारी बोललं तर प्रत्येकाच्या तोंडात कल सातारा असेल, कुठे पुणा असेल, नाशिक असेल, सर्वांच्या तोंडावरती बोललं सावली मैदान देसाई. नक्कीच आवर्जून सर्वांनी आपल्या या अड्ड्याला विजिट द्यावा. तसेच सव्वीस जानेवारीला यावर्षी एकदम धमाक्यात होणार आहे आमचा हा सव्वीस जानेवारीचा अड्डा. मित्रांनो, जो अंतिम निकाल असतो तर या जागेवरती तो निकाल लागतो. आणि तसंच आपले आज देसाई गावाचे ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. भरपूर जणांशी आपण चर्चा केली. तर काका, आज सव्वीस जानेवारीचा अड्डा बोलला तर आपला सव्वीस जानेवारीचा अड्डा बोलला तर भरपूर पन्नास वर्षापेक्षा जास्ती वर्ष आपल्या अड्ड्याला झाल्यात. आता हे काही ठिकाणी लोक पुकारतात सव्वीस जानेवारी, त्यांना माहिती असून सुद्धा, तर काय बोलू शकता तुम्ही याबद्दल?
अरे आमची ही परंपरा आहे आणि पहिला कोणाला अड्डे माहीत पण नव्हते त्या टायमाला. मी बावन्न वर्षे आता चालू आहे, ते आमची परंपरा आहे. कोणी पहिला कोणी किती अड्डे केले असतील? हा, बचपन आमचा यान गेला, आम्हाला आता साठ सत्तर वर्षे झालेत.
हा,
म्हणजे तर आम्ही वीस वर्षाचे असताना, म्हणजे दहा पंधरा वर्षाचे असताना आम्ही अड्डे, हा नाद आहे.
नक्कीच. या हा यो आपला नाद आहे आपल्याला, हा आपल्याला हा
म्हणजे ना देसाई गावाचा कोणी काय करू शकत नाही, कोणी वाकडा करू शकत नाही.
तेच आज एवढं बाहेरून लोक, सातारा असेल, पुणा असेल, महाराष्ट्रात हा आपला अड्डा बोलला तर नंबर वन वरती आहे सावली मैदान देसाईचा.
हा, महाराष्ट्रात नंबर आहे, महाराष्ट्रात, महाराष्ट्रात.
तर तो नक्कीच मित्रांनो,
आणि त्याचा रेकॉर्ड कोणी तोडू शकत नाही. हे कोणी समजा कोणी किती अड्डे करू दे, हा? आणि आ- ते तर घेणारच आहे आम्ही, ते तर आम्ही घेणारच आहे आणि पुढचं पण घेणार, पुढचं सर्व अड्डे घेणार आम्ही.
तर हा नक्कीच नक् नक्कीच मित्रांनो, तुम्ही बघितला असेल बघितला असेल तुम्ही का चर्चा करत असताना का पार मित्रांनो आपला आकाश पाटील मोठे देसाईचा, ज्यांचा सोन्यावरती एवढा जीव आहे का जिथे जिथे सोन्या असतो तिथे ते नक्कीच सोन्याच्या पाठीमागे असते.
आम्ही सांगून घेणार. हे
आका, आपला सोन्या येणार का नाही?
येणार येणार
नक्की येणार ना? आपल्या वा उत्सुकता आहे का सोन्याची हे वाट बघत आहे.
घेणार अड्ड्यामध्ये नाही मग कुठे?
बॅनरही पडला ना.
नक्कीच नक्की बॅनर पडले ना? नक्कीच. मित्रांनो, आपले नाना भेटल्यात, बजरंग नाना म्हात्रे. आणि आपण पूर्ण नाना सर्व आपला जो अड्ड्याचं नियोजन आहे कशा प्रकारे आपला सव्वीस जानेवारीचा अड्डा आपल्याला बावन्न वर्ष कंप्लीट झाले आहेत आपल्या अड्ड्याला. सव्वीस जानेवारी बोलला तर bailgadi क्षेत्रात सावली मैदानाचा पहिला नाव येतो नक्कीच. आणि आज कुठे ज्या bailgadi क्षेत्रामध्ये काही असेल तिथे आता जर पुकारतात, दुसऱ्या अड्डे पुकारतात, त्यांना एकच सांगू शकताय का हे आमचा जत्रा आहे, हा आमचा पारंपरिक सण आहे, तो आमचा होणारच. कारण का आम्हाला हा मैदान उपलब्ध नव्हता. इथनं बुलेट ट्रेन चाललेला, बुलेट ट्रेनचं आम्ही ते परमिशन सर्व गोष्टी काढून इथनं आमचा अड्डा आम्ही पुढे घेऊन आम्ही अड्डा केलेला आहे. याच्या पुढे देखील आमचा अड्डा तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. तुम्ही आवर्जून या, तुम्हाला मी लोकेशन दाखवलं आहे कसं यायचं देसाई गावामध्ये. जर तुम्हाला कुठल्याही स्टेशनवरनं जर तुम्ही येत असाल तर डोंबिवली स्टेशनवरनं या, दिवा स्टेशनवरनं या, तुम्हाला आपला लोकेशन नक्कीच शेअर केलेला आहे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा देसाईची फाटी तुम्ही बघितली, आवर्जून तुम्ही सव्वीस जानेवारीला देसाईला सावली मैदान इथे नक्कीच हजर व्हा. चला काय तुम्हाला पटला असेल आपला ब्लॉग तर लाईक करा आणि शेअर करा. चला बाय बाय.